नमस्कार, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, खताच्या लिंकिंगचा काय प्रकार आहे आणि त्यामधून शेतकरी कसा लुटला जातो आणि त्यासाठी काही उपाययोजना करून आपला आर्थिक नुकसान टाळता येते का, ते या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत. खरीप पेरणीच्या हंगामात जूनमध्ये काही ठराविक रासायनिक खतांना मागणी असते. मागणी असलेल्या रासायनिक खताचा तुटवडा जाणवतो अथवा कृत्रिम टंचाई निर्माण केली जाते. यातूनच इतर खताच्या विक्रीसाठी लिंकिंगचे प्रकार राज्यात घडत असतात. यावर्षी मात्र एप्रिल महिन्यापासूनच राज्याच्या काही भागात लिंकिंगचे प्रकार पुढे आले आहेत, अशा बातम्याही समोर आल्याचे आपण पाहिलं असाल. यावरून या वर्षीच्या खरीप हंगामात होणाऱ्या रासायनिक खताच्या लिंकिंगचा अंदाज आपल्याला यायला हवा. रासायनिक खताच्या लिंकिंगबाबत कंपनी आणि पुरवठादार विक्रेते एकमेकाकडे बोट दाखवित असतात. रासायनिक खताची निर्मिती केल्या जाणाऱ्या कंपन्याकडून लिंकिंगची सक्ती केली जात असल्याच्या तक्रारी पुरवठादार विक्रेते करतात, तर लिंकिंग हे पूर्णपणे खत विक्रेत्याच्या पातळीवर असते असे म्हणून कंपन्या हातवर करीत असतात. पण असे असले तरी लिंकिंग ही अनेकदा खत कंपन्याच्या दबावानंच होते, तर काही वेळा कंपन्या आणि विक्रेते यांच्या संगनमतानं होते. यावर्षी Maharashtra fertilisers pesticides seeds dealers association अर्थात मापदाने लिंकिंगसाठी सक्ती करणाऱ्या कंपन्याकडून खते खरेदीवर बहिष्कार आंदोलन सुरू केलं आहे. पण हे मात्र नाममात्र असल्याचं आपल्याला दिसून येते. खताच्या लिंकिंगला आळा घालण्यासाठी कृषी मंत्र्यासह सरकार सुरुवात सुरुवातीपासूनच आग्रही आहे, तरी पण त्यांचा अजून काही रिझल्ट आल रिझल्ट आल्याचं आपल्याला दिसत नाही. कोणत्याही स्वरूपात खत लिंकिंगचे प्रकार निदर्शनास आल्यास तत्काळ फौजदारी कारवाई करण्याचे निर्देश त्यांनी दिले आहे. पण कारवाई मात्र दरवर्षीप्रमाणे शून्य होईल असा एक अंदाजच आहे. मुळात रासायनिक खताचे दर प्रचंड वाढले आहेत. रासायनिक खतामधील भेसळ बनावटपणाने शेतकरी तस त्रस्त आहेत. त्यात मागील काही वर्षापासून खताच्या लिंकिंगचे प्रकार खूपच वाढले आहेत. लिंकिंगच्या माध्यमातून अनावश्यक खते शेतकऱ्याच्या माती मारले जातात. लिंकिंगमुळे शेतकऱ्यावर अधिक खर्चाचा नाहक भुर्दंड बसतो. शेतकऱ्याचे खत व्यवस्थापन बिघडते. लिंकिंगमुळे असंतुलित खत वापरास खत पाणीच घातले जाते असे दिसून येते. यातून पीक उत्पादन घटते. शेतकऱ्यांना शेतकऱ्यांची लूट करणारे लिंकिंग राज्यात पूर्णपणे थांबायला हवे. लिंकिंगचे प्रकार कुठे घडू नयेत यासाठी सर्व खताचा सर्वत्र सुरळीत पुरवठा होईल ही खबरदारी कृषी विभागाने घ्यायला हवी. लिंकिंगचे प्रकार कुठे घडत असतील तर त्यावर कंपनी तसेच विक्रेत्याच्या विरोधात कडक कारवाईचे इशारे यापूर्वी देखील अनेकदा केंद्र तसेच राज्य सरकारने दिले आहे. पण कारवाई किती लोकांवर झाली हे मात्र सांगता येत नाही.
परंतु राज्यात ना लिंकिंग थांबले ना कुणावर कारवाई झाली. तसेच सरकारने वेळोवेळी जे काही निर्देश दिले त्याची काळजी शासन प्रशासनाने घ्यायला हवी. विशेषतः गुणनियंत्रण विभागाने अधिक चौकस राहून खताची लिंकिंग कुठे होणार नाहीत आणि होत असल्यास कंपनी अथवा विक्रेते जो दोषी आढळेल त्यावर कारवाईचा बडगा उगारायला हवा. लिंकिंगचे खते विकणार नाही असा जो पवित्रा विक्रेते त्यांच्या संघटनेने घेतला त्यावर मात्र त्यांनी ठाम राहायला हवे. केवळ खत विक्रीवर बहिष्कार टाकण्याबरोबरच त्यांनी अशा कंपन्या सरकारच्या निदर्शनास आणून त्यांच्यावर कारवाई होईल हे पाहावे. विक्रेते परस्पर खताची लिंकिंग करीत असतील तर संबंधित कंपन्यांनी त्याबाबतची तक्रार कृषी विभागाकडे द्यायला पाहिजे. शेतकऱ्यांनी देखील लिंकिंगचे खते कोणत्याही परिस्थितीत विकत घेऊ नये. खत तुटवडा अथवा कृत्रिम टंचाईच्या काळात पर्यायी खताच्या वापराबाबत शेतकऱ्यांचे प्रबोधन व्हायला हवे. कंपन्या तसेच विक्रेते यांचे एकमेकावरील नियंत्रण, निविष्ठा गुणनियंत्रण विभागाची जागरूकता, शेतकऱ्याचे प्रबोधन आणि कायदेशीर कारवाईचा बडगा याद्वारे खत लिंकिंगला राज्यात आळा बसू शकते.